आप्पासाहेब काडादींच्या जनसेवेचा वसा अंगीकारून सामाजिक कार्याच्या संस्काराची शिदोरी आपल्या आचारातून जपत, सक्षम समाज घडवत, शेतकरी, कष्टकरी, जनसामान्यांच्या न्याय्य हक्कासाठी सदैव तत्पर असणारं व्यक्तिमत्व म्हणजे धर्मराज अण्णाराज काडादी. सोलापूरला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी देशाच्या स्वातंत्र्य आंदोलनात काडादी घराण्याचा सक्रिय सहभाग होता. सोलापूरच्या दैनिक संचार या वृत्तपत्राचं कार्य म्हणजे लोकशाहीच्या मूल्य संवर्धनासाठी आणि सामान्यांच्या हक्कासाठी मुक्त विचारांचं व्यासपीठ, ज्याच्या व्यवस्थापकीय पदाची धुरा धर्मराज काडादी यशस्वीरित्या सांभाळतायत. एकोणीसशे एकोणनव्वद पासून ते आजतागायत श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची जबाबदारी सक्षमपणे सांभाळत हजारो शेतकऱ्यांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पालकत्व स्वीकारलं ते धर्मराज काडादी यांनी. साखर कारखान्याच्या संचालक, अध्यक्ष ते मार्गदर्शक अशा सर्व पदांवर धर्मराज काडादी यांनी निस्वार्थ भावनेनं कार्यरत होऊन उत्कृष्ट प्रशासन आणि व्यवस्थापन करत साखर कारखान्याला केंद्र शासनाचा मल्टीस्टेट रजिस्टर्ड कारखाना म्हणून दर्जा मिळवून दिला. दहा हजार टन प्रतिदिन गाळप क्षमता, स्वतंत्र बॉयलरद्वारे डिस्टिलरी प्रकल्प, वेस्ट पाण्यावर प्रक्रिया करून बायोगॅस प्रकल्प यशस्वीरित्या कार्यान्वित करत साखर कारखान्याची प्रगती आणि ख्याती संपूर्ण महाराष्ट्र राज्यात निर्माण केली ती धर्मराज काडादी यांनी. उत्कृष्ट बियाणांद्वारे ऊसाची लागवड, ऊस उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी शेतकरी मेळावे, तीस हजाराच्या वर सभासद, सभासदांसाठी अपघाती विमा योजना आणि आर्थिक मदत, कारखान्याच्या वतीनं सोलापुरात दुष्काळग्रस्त ठिकाणी जनावरांसाठी चारा छावणी आणि पाण्याची सोय करत शेतकऱ्यांच्या हितकारक कार्य करण्यावर धर्मराज काडादी यांनी भर दिला.
कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांनी एक आदर्श अशा पद्धतीचा हा कारखाना सहकार क्षेत्रामध्ये चालू केला आणि तो नावारूपाला आणला. शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम गेली बावन्न वर्ष आप्पांच्या काळात आणि त्यांच्यानंतरच्या काळात आपण केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणी जेव्हा चालू केला कारखाना, दोन ते तीन हजार एकर पण ऊस त्या ठिकाणी नव्हता, तो आज जवळजवळ पन्नास हजार एकरापर्यंत हा ऊस त्या ठिकाणी ह्या भागामध्ये सिद्धेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये व्हायला लागलेला आहे. प्रत्येक वर्षी आपण त्या ठिकाणी ऊसाला या भागातल्या कुठल्याही साखर कारखान्यापेक्षा हे जास्ती भाव देतो. किंबहुना इतर कारखाने सिद्धेश्वर जो भाव देईल तेवढा आम्ही देऊ अशा पद्धतीची एक भूमिका त्या ठिकाणी घेतात. यामध्ये सर्व काही आलं.
यंदा बदल होणारच, काडादीच येणार. कॉम्प्युटर, कॉम्प्युटर, कॉम्प्युटर आणि फक्त कॉम्प्युटर.